नमस्ते. गुंतवणूक आरोग्यातली भाग 3, वैद्य दिलीप गाडगीळ, पुणे. त्या मागच्या वेळेला आपण असा विचार करत होतो की आरोग्य कशामुळे खर्च होतं त्या वाटा आधी बंद करायला हव्यात आणि ज्याने आरोग्य प्राप्त होतं त्या वाटा चोखाळायला हव्यात. तर त्याच्यामध्ये आहार, निद्रा आणि ब्रह्मचर्य असे आयुष्याचे 3 उपस्तंभ म्हणून मानले जातात. त्यातल्या आहाराविषयी सविस्तर विचार आपण यामध्ये करणारच आहोत, पण अन्य निद्रा आणि ब्रह्मचर्य याविषयी पण विचार करणार आहोत. तर आहाराच्या बाबतीमध्ये संकरित वाण आणि मग त्या अनुषंगाने झालेला केमिकल पेस्टिसाइड्स, फर्टिलायझर्स यांचा वापर हे खूप मोठं कारण असणार अशा स्वरूपाचा, आणि त्याच्यातून कॅन्सरसारखे अकराळ विक्राळ रोग उत्पन्न होत आहेत ही वस्तुस्थिती अशा स्वरूपात. त्या मुळामध्ये सर्वांनी नैसर्गिक शेतीचाच अवलंब करायला हवा, देशी वाणच वापरायला हवं. त्या वाणाला स्वतःची प्रतिकारक शक्ती आहे आणि त्याच्यामुळे त्यातून आपल्याला प्रतिकारशक्ती मिळू शकते, हा त्यातला खूप महत्त्वाचा मुद्दा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी ते आत्ताच्या रासायनिक शेतीमुळे प्रदूषण नावाची जी गोष्ट घडतीये, हवेचं, अन्नाचं, पाण्याचं, वनस्पतींचं, पशुपक्ष्यांचं, सर्वांचंच प्रदूषण आताच्या या केमिकल पेस्टिसाइड्स किंवा केमिकल फर्टिलायझर्स यांनी घडून येत आहे. तर नुकताच एक परवा व्हिडिओ बघितला, त्या तणनाशकांचा वापर केल्या गेल्यामुळे बेडकांमध्ये हार्मोनल इम्बॅलन्सेस तयार झाले आणि नर बेडकाचं मादीमध्ये रूपांतर अशा स्वरूपाचं व्हायला लागलं, असा व्हिडिओ समोर आला. तेव्हा यांचे दुष्परिणाम किती खोलवर अशा स्वरूपाचे घडून येत आहेत असं त्यातनं स्पष्ट होतं. रेचेल कार्सन या विदुषींनी डीडीटीचा होणारा परिणाम संपूर्ण निसर्गावरती अशा स्वरूपाचा आणि त्यातून एकंदर सगळं निसर्गाचं चक्र कसं बिघडतं हे स्पष्ट करून सांगितलं. The silent spring असं तिच्या पुस्तकाचं नाव, आणि त्यातून संपूर्ण जगामध्ये एक प्रकारची उलथापालथ अशा स्वरूपाचे झाले. पण तरीही आता फार तर ऑर्गॅनिक फार्मिंग म्हणून जे काही आहे किंवा सेंद्रिय शेती जी काही आहे त्यामध्ये संकरित वाण असू शकतं, फक्त पेस्टिसाइड्स आणि फर्टिलायझरचा वापर नाहीये. पण अगदी खऱ्या अर्थाने विचार करायचा झाला तर मुळात देशी वाण वापरणं ही गोष्ट गरजेची अशा स्वरूपाची राहील. आणि पूर्वी असं होत होतं की शेतकरी आपलं बियाणं राखून ठेवत होता आणि उरलेलं अन्न जे आहे ते धान्य जे आहे त्याचा वापर करत होता. ही पद्धत हळूहळू लयाला गेली आणि एक वर्ष जुनं धान्य वापरायचं ही पण पद्धत लयाला अशा स्वरूपाची गेली आणि त्याच्यामुळे अन्नाला कस नाही आणि अन्नातून मला खऱ्या अर्थाने प्रतिकारक शक्ती मिळत नाही ही गोष्ट अधोरेखित झाली.
याचा दुसरा महत्त्वाचा झालेला अशा स्वरूपाचा परिणाम म्हणजे शेतकऱ्यांच्या हातात बियाणं राहिलं नाही. जे काही बियाणं आहे ते दरवर्षी बीज कंपनीकडून विकत घ्यायचं, त्यामुळे त्याचा खर्च वाढला. त्या व्यतिरिक्त ह्या बियाणाला स्वतःचा कस नाही आणि त्याच्यामुळे रोगांना बळी पडण्याची शक्यता म्हणून केमिकल पेस्टिसाइड्सचा वापर सुरू झाला. आणि नैसर्गिक खाद्य मिळत नसल्यामुळे रासायनिक खतांचा वापर सुरू झाला. आणि ह्या सगळ्या प्रक्रियेतून एक संपूर्ण जमीन, पाणी, हवा या सगळ्यांचं प्रचंड प्रमाणामध्ये प्रदूषण झालं. एकंदर संपूर्ण मानवाच्या वापरामुळे किंवा मानवाच्या निसर्गातल्या हस्तक्षेपामुळे संपूर्ण सृष्टीचं प्रदूषण निर्माण व्हायला लागलं. आणि मग ग्लोबल वॉर्मिंग किंवा संपूर्ण तापमान वाढ असणारी अशा स्वरूपाची, वेळी अवेळी अशा स्वरूपाचा पडणारा पाऊस आणि अवर्षण असणारा अशा स्वरूपाचं, तर ह्या सगळ्या गोष्टींमुळे संपूर्ण निसर्ग चक्रच बदलून गेलं. आणि खूप खर्च करायचा, बियाणांवरती खर्च करायचा, पेस्टिसाइड्सवरती खर्च करायचा, रासायनिक खतांवरती खर्च करायचा आणि एवढं करून निसर्ग अनुकूल नसेल तर हाताला काहीच लागायचं नाही. ह्या सगळ्या प्रकरणामुळे शेतकरी कर्जबाजारी झाला आणि त्यांच्या आत्महत्या सुरू झाल्या. तर हे सगळं जर प्रकरण टाळायला हवं असेल तर खऱ्या अर्थाने नैसर्गिक शेती आणि देशी गाय यांचीच कास धरायला हवी. पुढे बोलू.